तुम्हाला मी रोज लाईव्ह आलेली आवडते का? शुभ दुपार सगळ्यांना. मी ज्योती, माझ्या चॅनलचं नाव आहे Mr and Mrs Sorte. तो प्लीज सगळ्यांनी लाईव्ह या. या सर्वांनी पटापट लाईव्ह. सगळ्यांना नोटिफिकेशन गेलेलं आहे का? धर्मेश हाय. कशा आहात तुम्ही? मस्त मस्त. कुठे राहिला? मी मुंबईला राहिला आहे. धर्मेश वाघेला.
मी मुंबईला राहिला. ओके, मुंबईला कुठे राहिला? मी मुंबईलाच राहिला आहे. Thank you comment केल्याबद्दल. Like subscribe, thank you so much. मुंबईला कुठे राहिला आहे? व्हिडिओ आवडल्यास नक्की जास्तीत जास्त शेअर कर, ब्लॉग पण नक्की शेअर कर. मी वसई, तुम्ही? ओके, मी बॉम्बे सेंटरला राहिला. गोपाल हाय, नमस्कार दादा. लाईक डन करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हो हो, सपोर्ट करेल मी पण, रिटर्न प्लीज. ओके ओके, नक्की नक्की. आपलं नाव काय? मी ज्योती, माझ्या चॅनलचं नाव आहे मिस्टर मिसेस सोरटे. माझं नाव ज्योती आहे. सो तू कुठल्याही व्हिडिओला जाऊन एक कमेंट टाक, म्हणजे मग मी तुझं जाऊन I D बघेन. हाय भाभी, कहाँ से हो? मैं मुंबई से हूँ, मैं बोरीवली में रहता हूँ. ओके, मैं बॉम्बे सेंटर में रहती हूँ. Thank you so much comment करता त्याबद्दल. एक लाईक नक्की करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ब्लॉग्स आणि व्हिडिओ नक्की शेअर करा. ज्योतिजी thank you. आपला आपला मोबाईलला तुझी छान वाटलं यूट्यूबवर. हो, thank you so much. मला पण आज बरं वाटलं. मी खूप दिवसांनी लाईव्ह आलेली आहे. मला रोज लाईव्ह येणं पॉसिबल होत नाही, पण त्यातल्या त्यात मी नक्की यायचा प्रयत्न करते. लाईक डन, कमेंट केला आहे ना, thank you thank you so much. मी नक्की जाऊन चेक करेन.
मी वोट केला. Okay okay, thank you thank you. रोज लाईव्हला ओ, नक्की प्रयत्न करणार आहे मी. लवकरच रोज लाईव्ह येण्याचा प्रयत्न करणार आहे. एक टाईम डिसाईड करेन मी आणि त्याप्रमाणे रोज लाईव्ह येईल. शक्य झालं तर दुपारचं बाराच्या दरम्यान येण्याचा प्रयत्न करेल, नाहीतर मग रात्री नऊच्या दरम्यान. तुम्ही लायब्ररीमधल्या जॉबला करता? नाही नाही, मी बेबी सिटिंगचा जॉब करते. मी बाळाला सांभाळायचं काम करते. सो आता मी कामावरतीच आहे. मी घरकाम करते, मुलाला सांभाळायचं काम करते. वा, खूप छान. Thank you so much.
माझे लॉंग व्हिडिओ पण खूप छान छान आहेत, नक्की जाऊन व्हिजिट कर आणि नक्की आवडल्यास नक्की जास्तीत जास्त शेअर कर. मी ओके. बॅचलर कंपनी आहे. ओके. मी बरोबर वाचते की नक्की सांगा, कारण मी याचं कसं आहे, मला मराठी आपलं मराठी आणि हिंदी इझिली आहे, इंग्लिश थोडं थोडं कच्चं आहे. मी आज रात्री सर्व व्हिडिओला लाईक करेल. Thank you so much, thank you. खूप खूप आभारी आहे मी तुझी. म्हणजे तू लोकांना शेअर वगैरे पण करू शकतोस. बाहेरगावची कंपनी आहे. अच्छा. मी चे थोडंफार चेक केलं की तुझे बारा बारा सबस्क्रायबर आहेत. तू माझ्या कुठल्याही व्हिडिओला जाऊन हाय टाक या काही कमेंट कर, मग मी नक्की जाऊन तू तुझं चॅनल बघते.
हो, thank you. कधी thank you heart पाठवल्याबद्दल. ओमकार, भक्ती कुठे आहे? ओमकार चावला. भक्ती स्कूलला गेलेली आहे. मी जॉबवर आहे. बाय सगळ्यांना.